Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मान्य श्री अण्णासो चव्हाण यांची शिवसेना प्रणित महाराष्ट्र राज्य वाहतूक सेना महासंघ यांच्या शिरोळ विधानसभा उपजिल्हा संघटकपदी निवड. शिवसेनेचे सक्रिय कार्यकर्ते अण्णासो शंकर चव्हाण यांची आज शिवसेना प्रणित महाराष्ट्र राज्य वाहतूक सेना महासंघ यांच्या शिरोळ विधानसभा उपजिल्हा संघटकपदी निवड करण्यात आली. सदर निवडीचे पत्र शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे, वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष शिवानंद हिरेमठ यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आले. सदर निवडीचे वेळी शिवसेना इचलकरंजी शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, माजी उपजिल्हा प्रमुख मलकारी लवटे, मंगेश चौगले, शिवसेना शिरोळ तालुका प्रमुख संजय अनुसे, सागर कोळी, सुनील शिंदे, जयपाल कोळी, प्रदीप लोंढे, अनिल पवार तसेच शिरोळ विधानसभा मतदारसंघातील शिवसेना वाहतूक सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या निवडीबद्दल त्यांचे शिरोळ विधानसभा मतदारसंघात सर्वांकडून शुभेच्छा देऊन कौतुक होत आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.